मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? टकाटका असताल, मी पण टकाटका आहे, मस्त आहे. मित्रांनो आपल्याला पीक बाय करायचे आहे. पीक म्हणजे आता काही म्हणतील पीक म्हणजे काय, आम्हाला काही समजत नाही, खूप असे बी मित्र आहे. तर मित्रांनो आपला एम कॉईन बायनान्सच्या एक्सचेंजवर आलेला आहे आणि आपल्याला त्याच्यावर एक नंबर आणण्यासाठी आपण आपल्या टीमने खूप पीक बाय केले आणि खूप सपोर्ट केला. तर जे बी कोणी मित्र बाकी असतील पीक बाय करायचे, त्यांना सर्वांनी पीक बाय करा आणि आपल्या कॉईनची कम्युनिटी कमीत कमी आपल्याला 5 लाख पीक बाय करायची आहे मित्रांनो आणि 1 लाख कम्युनिटी आपल्याला दाखायची आहे आपली एम कॉईनची. तर सर्वांनी नक्कीच सपोर्ट करा. आपल्या टीम सपोर्ट करत आहे, सर्वांनी सपोर्ट करा. जे कोणी बाकी असतील पीक बाय करायचे त्यांनी पीक बाय करा आणि आपल्या रायझर कॉईन आणि एम कॉईनला सपोर्ट करा मित्रांनो. आज आपण जर थोडा छोटासा सपोर्ट केला मित्रांनो तर उद्या आपण खूप काही बघू शकतो फ्युचर आपलं. जसं आपण सांगतो एम कॉईन is future, तर नक्कीच आपलं येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो फ्युचर बदलणार आहे. तर मित्रांनो त्याच्यासाठी आज आपल्याला सपोर्ट करायचा आहे. आज आपला छोटासा सपोर्ट आपल्याला उद्या खूप काही भेटणार आहे आपल्याला त्याच्यामुळे. तर नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा, आपल्या एम कॉईनची पीक बाय करा आणि आपल्याला 1 लाख कम्युनिटी दाखायची आहे मित्रांनो बायनान्सच्या एक्सचेंजवरती <clears throat> आणि तिथे आपला कॉईन लिस्ट होणार आहे ट्रेडिंगसाठी. ट्रेडिंगसाठी जर मित्रांनो कॉईन लिस्ट झाला तर इंटरनॅशनल ट्रेडिंग होणार आपल्या एम कॉईनची आणि नक्कीच आपले एम कॉईनचे रेट पण चांगल्यापैकी वाढणार आहे मित्रांनो. तर आपल्याला त्याच्यासाठी करायचे आहे फक्त आणि फक्त पीक बाय, पीक बाय करायची आणि आपल्या एम कॉईनला सपोर्ट करायचा मित्रांनो. तर नक्कीच सपोर्ट करा. बाकीच्या पूर्ण कॉईन असतील, टोकन असतील, त्यांना सर्वांना असं वाटलं पाहिजे खरंच एम कॉईनची कम्युनिटी आहे. तर आपल्याला तेवढं काम आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. जर ते काम जर झालं नाही मित्रांनो तर आपल्या एम कॉईनचा रेट खाली अजून येऊ पण शकतो मित्रांनो. तर आपल्याला आपल्या एम कॉईनचा रेट वाढायचा आहे, तर आपल्याला त्याच्यासाठी पीक बाय करण्याची खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. तर आपल्याला पीक बाय करायचीच आहे, पीक बाय करा आणि आपल्या एम कॉईनला सपोर्ट करा. जय मेथर, जय riser. Thank you, thank you.